हवामान विभागाने विदर्भातील 6 जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज वर्तवला आहे. तसेच विदर्भात जोरदार पावसासह गारपिटीचा इशारा सुद्धा दिला आहे. पाहूया सविस्तर वृत्त काय आहे. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. हवामान विभागाने 16 मार्चपासून म्हणजेच शनिवारपासून 3 दिवस विदर्भात पावसाचा अंदाज दिला आहे. विदर्भातील 6 जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर काही ठिकाणी गारपिटीची शक्यताही हवामान विभागाने व्यक्त केली आहे. हवामान विभागाने शनिवारी भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा या जिल्ह्यांमध्ये विजा आणि ढगांच्या गडगडाटासह काही ठिकाणी हलक्या पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर रविवारी अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा आणि यवतमाळ या जिल्ह्यात विजा आणि ढगांच्या गडगडाटासह काही ठिकाणी हलक्या पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तसेच रविवारी चंद्रपूर, गोंदिया आणि नागपूर या जिल्ह्यात काही ठिकाणी गारपिटीची शक्यताही असल्याचे हवामान विभागाने म्हटले आहे. तर सोमवारीही भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा या जिल्ह्यामध्ये विजा आणि ढगांच्या गडगडाटासह काही ठिकाणी हलक्या पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर या काळात काही भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे. तसेच राज्याच्या इतर भागात हवामान कोरडे राहील असाही अंदाज हवामान विभागाने दिला आहे.